लग्नाची बेडी या मालिकेच्या 23 फेब्रुवारीच्या भागामध्ये काजल आता लपून छपून बेडरूममध्ये येते आणि ती राघवचा लॅपटॉप पाहायला लागते. आता वाटतं काजलला वाटतं की याच्यामधला आपण फुटेज संपवला तर सगळं संपलंच की, म्हणजे सगळे पुरावेच मिटले. पण काजलला माहिती नसतं की राघव हा एक इन्स्पेक्टर असतो आणि कोणताही पुरावा असा तो मिटू देणार नसतो. पण आता काजल तिकडे येते आणि तो लॅपटॉप पाहते. लॅपटॉपमध्ये ते CCTV footage असतं, ज्या CCTV फुटेजमध्ये काजलला राघवच्या रूममधून खिडकीमधून बाहेर काढलेलं असतं. म्हणजे CCTV camera हा खिडकीच्या बाहेर असतो. म्हणजे राघवच्या रूममध्ये कोण येतं, राघवच्या रूममधून कोण बाहेर जातं, या सगळ्याचा पुरावा त्या आता CCTV कॅमेऱ्यामध्ये मिळणार असतो. आणि त्याच्यामध्येच आता मात्र CCTV कॅमेऱ्यामध्ये राघवच्या खिडकीतून बाहेर येतानाची काजल कॅप्चर झालेली असते आणि हे CCTV footage पुरावा म्हणून दाखवत आता राघव काजल आणि आता इकडे विशाल या दोघांची भांडेफोड करणार असतो. पण अजूनही राघवने ती काजल आहे हे पाहिलेलं नसतं. काजल तिकडे काहीतरी करत असते तोपर्यंत राजश्री सांगत असते, राघव हे बघ, मला असं वाटतंय की तू ना जास्त ताणू नको, खरंच व्यवस्थित पुरावे काही असतील तर ते पुरावे तू मांड, पण मला वाटतंय त्याचा जास्तीत जास्त अपमान न करण्याचा प्रयत्न कर, असं म्हणत राजश्री राघवला समजवत असते. तोपर्यंत राघव पुन्हा आपला लॅपटॉप घेण्यासाठी आपल्या रूममध्ये येतो आणि तो तो लॅपटॉप घेतो. तोपर्यंत काजल तिकडून बाहेर गेलेली असते. आता मात्र राघव सगळ्यांच्या समोर लॅपटॉप घेऊन येतो आणि सांगतो, माझ्याकडे पुरावा आहे. विशाल गडबडतो, आता ह्यांनी नक्की कोणता पुरावा आणला असेल? यावरती मात्र आता विशाल म्हणतो, कसला पुरावा आहे? सिंधू म्हणते, काही का असे ना, जर तुमच्या मनामध्ये चोर नाही तर तुम्हाला घाबरायचं काही कारणच नाही आहे. यावरती विशाल म्हणतो, हो घाबरायचं नाही आहे, पण कसला पुरावा आहे एवढंच मला जाणून घ्यायचं होतं. राघव सांगतो, हा पुरावा तो आहे, म्हणजे हेच ते CCTV footage आहे माझ्या रूमच्या बाहेरचं. माझ्या रूमच्या बाहेर जी विंडो आहे ना, त्या विंडोमधून कोण आत गेलं, कोण बाहेर आलं, हे सगळं सगळं त्या CCTV कॅमेऱ्यामध्ये कैद होतं आणि तेच फुटेज मला तुम्हाला दाखवायचं आहे, असं म्हणत तो आरुषला ते CCTV footage play करण्यासाठी सांगतो. आरुष ते CCTV footage play करायला लागतो, पण या नालायक काजलनी ते CCTV footage delete केलेलं असतं. यावरती विशाल म्हणतो, काय चाललंय तुमचं? राघव म्हणतो, एक मिनिट, होल्ड ऑन. मग आता इकडे आरुष CCTV footage दाखवायला लागतो तर तिकडे फुटेजच नसतं. रुक्मिणी म्हणते, काय चाललंय हा सगळा प्रकार?
त्यावरती विशालची आई म्हणते, झालं म्हणजे तुमच्याकडे कोणताही पुरावा नसताना माझ्या विशालवरती असे घाणेरडे आरोप करण्याची तुमची हिंमत कशी झाली? काय राघव, मला वाटलं होतं तुझ्याकडे पुरावा आहे, काय करतोयस तू हे सगळं? यावरती रुक्मिणी म्हणते, माफ करा, म्हणजे ना राघवला माफ करा, त्याच्याकडे कसाही पुरावा नाहीच आहे. यावरती राघव म्हणतो, हे बघा तुम्ही सगळे कितीही बोललात तरी पुरावा मी माझ्या डोळ्याने पाहिलेला आहे. सिंधू, मी तुला हात जोडून विनंती करतो, पुरावा सापडला नाही म्हणजे हा निर्दोष आहे असं नको समजूच, मी तुला सांगतोय ते ऐक, हे लग्न तू मोड. यावरती सिंधू म्हणते, राघव तुम्ही पुरावा आणला असता तर विचार मी केला असता. असं म्हटल्यावरती मग मात्र इकडे आता सगळेच जण राघवला अविश्वास दाखवायला लागतात. त्यावरती राघव म्हणतो, मी लग्नापर्यंत नक्की हे पुरावे आणेन. असं म्हणत राघव आता सगळ्यांनाच समजवण्याचा प्रयत्न करत असतो. पण त्याच वेळेला विशाल म्हणतो, राघव तू प्रॉमिस केलं होतंस ना की जर का तुला पुरावा सापडला नाही तर तू माझं आणि सिंधूचं लग्न लावून देशील, आता तुझं प्रॉमिस तुला पाळायला पाहिजे. राघव आता चिडतो आणि म्हणतो, हे बघ, जरी पुरावा सापडला नसला तरी मी सिंधूला आगीच्या खाईमध्ये लोटू शकत नाही. मला माहिती आहे की याच्यामध्ये सिंधूचं कधीच भलं होणार नाही, ती गोष्ट मी करणार नाही. असं म्हणत पुन्हा राघव लग्नाला ठामपणे नकार देत असतो आणि आता मग मात्र विशाल चिडतो. त्यावरती रुक्मिणी म्हणते, नाही राघव, हे असं तू करू शकत नाहीस, कारण जर तू प्रॉमिस केलं होतंस ते प्रॉमिस तुला पाळावंच लागेल. पण राघव काही प्रॉमिस पाळायला तयार नसतो. मग मात्र राजश्री म्हणते, राघव तू तुझ्या शब्दापासून असं फिरू नाही शकत. असं म्हटल्यावरती राघव म्हणतो, पण मी सिंधूला चुकीच्या गोष्टी करताना पण नाही पाहू शकत. त्याच वेळेला रुक्मिणी म्हणते, हे बघा, एक गोष्ट तर झाली की नाही, हे गोष्ट क्लिअर नाही म्हणजे लग्न आपलं होणार, ही गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा. राघव चिडून निघतो. त्यावेळेला विशाल म्हणतो, राघव तू मला सॉरी म्हणणार आहेस वाटते. यावरती राघव त्याच्याकडे पाहतच नाही, तिकडून निघून जातो. राघव निघून गेल्यावरती रुक्मिणी म्हणते, हे बघा, आपण तोंड पाडून बसण्यासारखं काही नाही आहे, आपण या सगळ्यामध्ये आनंद सेलिब्रेट करूया. काय करूया, आपण लग्नाची धूमधडाक्यात तयारी करूया, उगाच अशी तोंड पाडून बसण्यामध्ये काहीच अर्थ नाही. असं म्हणत इकडे रुक्मिणी आता विशालच्या आईला सांगते की आपण लग्नाची तयारी करूया. विशालची आई पण तयारच असते. आता या सगळ्यांना सिंधूला या सगळ्यामध्ये अडकवण्यात काय मजा येत असते किंवा सिंधूशी लग्न हे असं खोटं का करायचं असतं हे मात्र गूढ काही आपल्याला उलगडत नसतं. तोपर्यंत चिडलेली अन्वी सांगते, बघितलंस ना, आपल्याकडे कोणता पुरावाच नाही आहे, काय करायचं या सगळ्यामध्ये, म्हणजे आपण इतकं सगळं करतोय तरीसुद्धा काहीच होत नाही, मी तर हतबल झालेली आहे. यावरती विशाल सांगतो, हे बघ, मला असं वाटतंय आत्ता उलट तुला जास्त स्ट्रॉंग व्हायला पाहिजे, जास्त स्ट्रॉंग होत तुला ना हे सांभाळून घ्यायला पाहिजे. तू पॉझिटिव्ह विचार कर बरं. आत्तापर्यंत ही गोष्ट आपल्या दोघांनाच माहिती होती, पण आत्ता आत्ता ही गोष्ट राघव मामाला पण माहिती झाली की नाही? त्यामुळे मला असं वाटतं एक पॉझिटिव्ह विचार कर की या सगळ्यामध्ये आपल्याला राघव मामाची साथ आहे आणि राघव मामा सिंधूचं कधीतरी वाईट काही करून देईल का? तुला वाटतंय का की राघव मामा सिंधूचं वाईट करेल? यावरती आता मात्र अन्वी म्हणते, हो मला कळतंय तुला काय म्हणायचं आहे ते, आणि त्यामुळे आता मी जास्त स्ट्रॉंग होणार आणि सिम्माला या सगळ्यातून नक्कीच मी काढणार, असं म्हणत अन्वी पुन्हा स्ट्रॉंग होते. इकडे चिडलेला राघव आता मात्र बॉक्सिंग ग्लोव्ज घालून तो आता आपला सगळा राग व्यक्त करत असतो. त्याच वेळेला तिकडे समोर येऊन विशाल उभा राहतो आणि म्हणतो, काय नाही ना जमलं माझ्या विरुद्ध पुरावा आणायला? तुला काय वाटलं या विशालला कॅप्चर करणं सोपं आहे का? भल्या भल्यांना जे जमलं नाही ते हा विशाल करतो आणि आता तर तुला हे शक्यच नाही आहे. आणि मी तुला सांगतो, तू आत्तापर्यंत पुरावे शोधत होतास ना, तर मी तुला सांगतो, हो मीच होतो संगीताच्या त्या रात्री, मीच त्या रूममध्ये होतो आणि माझ्यासोबत माझी गर्लफ्रेंड होती. बोल, तू माझं काही वाकडं करू शकतोस का? यावर ते राघव म्हणतो, हे बघ, तू सांगायची गरज नाही आहे, मला सगळं माहिती आहे की त्या रात्री तू तिथे होतास, माझ्या रूममध्ये तू होतास, माझ्या रूमच्या बाहेर CCTV footage तू डिलीट केलंस, हे तुला सांगायची काहीच गरज नाही आहे. मी पण तुझं चॅलेंज एक्सेप्ट करतो आणि तुला तुझ्याच डावामध्ये नाही अडकवलं तर सांग, असं म्हणत राघव आता विशालला चॅलेंज देतो. विशाल म्हणतो, ठीक आहे, तू तुझं चॅलेंज पाळून दाखव, मी माझं चॅलेंज पाळणार. माझं लग्न सिंधूसोबत होणार ही काळ्या दगडावरची पांढरी रेष. राघव म्हणतो, मी पण बघतो ना की तुझं लग्न सिंधूसोबत कसं होतंय ते, असं म्हणत दोघं एकमेकांना चॅलेंज देतात. त्यावेळेला विशाल म्हणतो, तुझं कसं झालंय माहिती आहे का, त्या हट्टी मुलासारखं की तुझ्याकडे सगळी खेळणी आहेत तरीसुद्धा तुला तेच खेळणं हवे जे दुसऱ्याच्या हातामध्ये आहे. अरे तू सिंधूसाठी इतकं का करतोयस, तुझ्याकडे इतकी सुंदर बायको आहे ना. राघव म्हणतो, खऱ्या प्रेमाची किंमत तुला काय कळणार. विशाल म्हणतो, मी म्हटलं ना तू एकदम हट्टी मुलगा आहेस. राघव म्हणतो, तुझं चॅलेंज मी एक्सेप्ट केलंय. तोपर्यंत इकडे मधू सांगत असते, सिंधू तू मुद्दाम करतेस ना, मला त्रास देण्यासाठी हे सगळं करण्याचा तुझा डाव आहे ना, तू लग्न करून गुपचूप मोकळी का नाही होत आहेस? यावरती सिंधू म्हणते, राघवने पुरावा आणला नाही तरच मी लग्न करणार, तुम्ही देवाकडे प्रार्थना करा की राघवला पुरावा नको मिळू दे, तर आणि तरच मी लग्न करेन, नाहीतर हे लग्न मोडलं. आणि फायनली राघवने पुरावा शोधलेला असतो. नुसताच पुरावा नाही तर राघवने विशालला अरेस्ट पण केलेलं असतं काजलच्या सोबत. त्यावरती आता मात्र राघव म्हणतो, चल पोलीस कस्टडीमध्ये. काजल म्हणते, कोणत्या आरोपाखाली तुम्ही याला अटक केलेली आहे? राघव म्हणतो, पोलीस स्टेशनला आलात ना की आरोप तुम्हाला समजतील, फक्त पोलीस स्टेशनला या, असं म्हणत राघव आता विशालला घेऊन पोलीस स्टेशनला जातो आणि काहीतरी आरोप लावून विशालला अरेस्ट केलेलं असतं. विशालला अरेस्ट करून त्याला आता पुरावा शोधण्यासाठी वेळ मिळणार असतो, म्हणजे लग्न थांबवणार येणार असतं आणि पुरावा मिळाल्यावरती लग्न मोडता येणार असतं. आता राघवने कोणत्या आरोपाखाली विशालला अरेस्ट केलंय, असा कोणता पुरावा सापडलाय हे पाहणं रंजक ठरणार आहे.